Good morning friend, major साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मराठवाडा विभागातील जिल्हे. जिल्हे आहेत आठ. आठ जिल्ह्यात टोटल तालुके आहेत मराठवाडा विभागात शहात्तर. तर आपण आता एका एका जिल्ह्याचे तालुके पाहणार आहोत. प्रथम आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये तालुके आहेत नऊ. पहिला तालुका आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा सोयगाव, तिसरा कन्नड, चौथा आहे सिल्लोड, पाचवा वैजापूर, सहावा खुलताबाद, सातवा गंगापूर, आठवा पैठण, नववा फुलंब्री. सेकंड नंबर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यात आहेत मित्रांनो आठ तालुके. त्याचं मुख्य जिल्हा मुख्यालय आहे जालना तालुका. दोन नंबर भोकरदन, तीन नंबर जाफराबाद, चार नंबर अंबड, पाच नंबर परतूर, सहा नंबर मंठा, सात नंबर घनसांगवी, आठ नंबर बदनापूर. याच्यानंतर आहे मित्रांनो तीन क्रमांकावर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यात आहेत अकरा तालुके. प्रथम आहे बीड जिल्हा मुख्यालय, दोन गेवराई, तीन आष्टी, चार पाटोदा, पाच माजलगाव, सहा केज, सात अंबेजोगाई, आठ वडवणी, नऊ शिरूर कासार, दहा परळी, अकरा धारूर. चार नंबर आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यात आहेत मित्रांनो नऊ तालुके. त्यातला प्रथम जिल्हा मुख्यालय परभणी हाच तालुका आहे. दोन नंबर जिंतूर आहे, तीन नंबर पाथरी, चार नंबर गंगाखेड, सहा नंबर सोनपेठ, सात नंबर सेलू, सहा नंबर मानवत, आठ नंबर पालम, नऊ नंबर पूर्णा. पाच नंबर आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्हा पाच नंबरला आहे आणि पाचच तालुके आहेत, लक्षात ठेवा. हिंगोली जिल्हा मुख्यालय. दोन नंबर कळमनुरी, तीन नंबर वसमत, चार नंबर औंढा नागनाथ, पाच नंबर सेनगाव. सहा नंबरला आहे मित्रांनो धाराशिव जिल्हा. धाराशिवचं जिल्हा मुख्यालय धाराशिव तालुका. दोन नंबर आहे भूम, तीन नंबर आहे कळंब, चार नंबर परांडा, पाच नंबर तुळजापूर, सहा नंबर उमरगा, सात नंबर वाशी, आठ नंबर लोहारा.
सात नंबरला आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यात आहेत मित्रांनो दहा तालुके. त्यातील प्रथम क्रमांक आहे लातूर जिल्हा मुख्यालय, दोन अहमदपूर, तीन औसा, चार निलंगा, पाच उदगीर, सहा देवणी, सात शिरूर अनंतपाळ, आठ जळकोट व नऊ रेणापूर, दहा चाकूर. आणि आठ नंबरला आहे आपला नांदेड, नांदेड जिल्हा. नांदेडमध्ये आहेत मित्रांनो सोळा तालुके. त्यातला प्रथम आहे जिल्हा मुख्यालय असणारा नांदेड, द्वितीय किनवट, तीन हातगाव, चार भोकरदन, पाच कंधार, सहा बिलोली, सात मुखेड, आठ देगलूर, नऊ मुदखेड, दहा हिमायतनगर, अकरा माहूर, बारा धर्माबाद, तेरा पेठ उमरी, चौदा अर्धापूर, पंधरा लोहा, सोळा नायगाव, खैरगाव. तर मित्रांनो, हे होती मराठवाड्यातील जिल्हे आणि जिल्ह्यातील तालुके, हे आपण आज शिकलेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज पाहण्यासाठी अवश्य शेअर करा. धन्यवाद.